आता सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. एक एप्रिल पासून वीज दरात मोठी कपात होणार आहे. एमएसईबीचा पहिल्यांदा घरगुती वीज दर कमी करण्याचा प्रस्ताव आहे. एप्रिल पासून ही कपात लागू होणार असल्याची माहिती आहे. ऐंशी पैसे ते एक रुपये प्रति युनिट कपात होऊ शकते. पुढील पाच वर्षात वीज दर बारा ते वीस टक्क्यांपर्यंत घट होण्याची शक्यता आहे. तर शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी पाच पूर्णांक चौदा रुपयांवरून दोन पूर्णांक वीस रुपयांपर्यंत दर कमी होऊ शकतात. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, वीज दरात कपात होण्याचा अंदाज आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने जे आहे इतिहासात प्रथमतः जे आहे घरगुती वीज दर कमी करण्याचा प्रस्ताव जो आहे तो मांडलेला आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना जो आहे त्याचा फायदा देखील होणार आहे. कुठेतरी बचत जी आहे सर्वसामान्य नागरिकांची ती देखील होणार आहे. एकीकडे पाहायला गेलं तर राज्यात सौर ऊर्जा उत्पादनाला प्रोत्साहन देण्यात आलं आहे, त्यामुळे देखील या या सर्व वीज दरांमध्ये जे आहे कपात जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि पुढील पाच वर्षात जे आहे वीज दर बारा ते बारा ते वीस टक्के देखील कमी होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. सोबतच शंभर युनिट पेक्षा कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सव्वा पाच रुपयावरून सव्वा दोन रुपये अशी वीज दर जी आहे ती प्रति युनिट कमी होत असल्याची माहिती जी आहे ती समोर येत आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच जर ही वीज कपात लागू झाली तर सर्वसामान्यांसाठी हा मोठा दिलासा मानला जाईल. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.